आमचा दुसऱ्यांदा आंबा आलेला आहे घरी. 3 बॉक्स आणलेले आहेत. काय उजेड मागच्या वेळेस जरासं आंबे यांनी बघून घेतले नव्हते, सगळं बेकार लागले आंबे जरासे, म्हणजे मोजकेच आंबे चांगले लागले. Happy birthday to you. Wow वा, निघते काय? Happy birthday to you. निघते काय? पाहते काय हे नाही. मागच्या वेळेस जरा गोंधळ घातलेला. आंबे आणले की नाही घरात चैतन्य लय वेगळं असते. उघडते काय ते लवकर. आयटमचा तो चेहरा दिसत आहे कुठल्या तरी मॉडेल. आंब्या चांगला आहे असं वाटतं. कसं मिळाला हो? अरे बापरे, किती हा महागडा, स्वस्त मध्ये मिळाला आंबा. <laughs> छान आहे बाबा आंबा ह्या वेळचा तरी. बघा एक एक आंबा काढून बघणार आहे मी, कारण की मागच्या वेळेस काय झालं, ह्यांच्या विश्वासावर आंबे बघितले नाही, त्यात सोमवार होता आणि पूजेला ठेवायचे होते म्हणून नेमकं चांगले चांगले हातात माझे आंबे आले आणि नंतर मेले बादच लागलेले खाली सगळे आंबे. वाव, हे जरासं कापून खायला लागलं जरासं, म्हणजे हे नाही आहे काय लागलेलं नाही आहे, पण जरासं मऊ वाटा लागलाय, त्यामुळं का लगेचच आमरस बेत. आज हे जर कच्च्यावर आहेत आंबे, बरे झालं हे कच्च्यावर आंबे ते. आता ह्यो पण चांगला आहे. जवळजवळ सगळे आंबे चांगले आहेत यावेळेचे. आणि मेन म्हणजे फळ खूपच मोठा चांगला आहे, वास पण एकदम सुपर आहे. दुसरा बॉक्स आता उघडून बघतो. पहिला झाला थोडा खाली इकडे. उन्हाळा आला की नाही विनायकराव लई खुश असतात. का असतात काय माहित नाही. त्यांचं लग्न उन्हाळ्यात झालं ना कडक, म्हणून खुश असतात. हे पण आंबा जरासं वाटतोय हे चांगला आहे असं आहेच बरं. ओके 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 हा ओके, thank you हा. असं इथं ना आमच्या ना पाण्यातच नुसतं कडमड, आयुष्य पाण्यात जाणार एवढंच 12 24 तास पाणी असतं की नाही, नुसतं ते पाणी. अहो दिवस रात्र पाणी येते की कशाला ते पाण्याचं हे करतास हो. माहितीये बायकोपेक्षा नवरातले संसाराच आहे ते. हाय रे बाई चांगली. चला कोंबा कोंबी करायला नको, लागतील नाही तर. ते पिवळे पिवळे आहे ते जरा आता कापून खायला पाहिजे. चला ही पण बॉक्स जरा बाजूला ठेवतो. बाबा चेक करून घेतलेले बरं. रूप पण दाखवते ते ना, मी खोटं बोलते का नाही बोलते. यांना काय असं बायकांकडे काही घेतलं की नाही गंडवतातच बायकाच नाही बरोबर. गेल्या तर बाईनं बरोबर फुक्की लावली असेल. चला आता ह्यो आंबा बघूया, लास्ट पेटी ही सगळे चांगले आहेत. म्हणजे 600च्या मानानं आंबे खरोखरच चांगले मिळालेले आहेत.
अप्रतिम असे आंबे मिळालेले आहेत, सगळे मस्त आहेत. ओके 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 रे. अशा तऱ्हेनं आमचे सगळे आंब्याच्या पेट्या ह्यावेळेस चांगल्या लागलेल्या आहेत. तिन्हीच्या तिन्ही, हे बघा, तिन्ही पेट्या होत्या, तिन्हीच्या तिन्ही आंबे चांगले लागलेले आहेत. मी आनंदी आहे. रामनवमी विशेष बेत आहे वरण, मसाले वांग भरलेलं आणि आमरस. कालच आंब्याच्या पेट्या आणलेल्या आहेत. अप्रतिम असा आमरस झालेला आहे. कलर किती सुंदर आलेला आहे. मी आमरसमध्ये दूध वगैरे काय घालत नाही, तसा डायरेक्टच आमरस असतोय. त्याचा किती घट्ट झालाय बघा हा. साखर घातली थोडीशी, 4 चमचे घातले. 4 आंब्यांचा आमरस आहे हा. आता फ्रीझरला ठेवतो हा त्याला. वरण इकडं उकळी येत आहे आणि भरली वांगी, मसाला आणि रसभाजी केलेली आहे. चपात्या करून घेतो.
किती म्हणली ग पुऱ्या तेलकट असत्या, तेल वाजते असं बडबडायची खाना.
वाचून काढली आम्हाला. पुरी फुगून तू आवर ग बाई.
रामनवमी विशेष आजचा बेत आहे आमरसपुरीचा आणि उद्या शिवपूजनासाठी मला आंबे लागणारच आहेत. अशा तऱ्हेनं आंब्यांचं आता हा सीझन सुरू आहे, त्यामुळे आमरस, आंब्याच्या पुरी हे रोजचा बेत ठरलेला आहे.